नमस्कार मंडळी, traders and investors, hope you all are better. Think big, catch big. देव आणि युनिवर्स तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करोत. शेअर बाजारामध्ये ट्रेड करणे कधी कधी इमोशनली टॅक्सिंग होऊ शकतं and it's easy for us to get carried away by the emotions and make irrational decisions. जीवनातही आणि स्टॉक मार्केटही. आणि हे वाक्य बिगनरसाठी अगदी तंतोतंत लागू पडतं. सो इन this video आपण पाहणार आहोत, तुम्ही तुमच्या भावनांवर कंट्रोल करून मोठे ट्रेडर्स कसे बनवू शकता. How you can reduce trading decisions based on emotions and take informed calls. Hi friends, मी आहे आदिती. स्वागत आहे तुमचं सेकंड स्माईल यूट्यूब चॅनल. आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत Trading Psychology. हा सारांश आपण घेत आहोत Trading in the Zone या पुस्तकातून, ज्याचे लेखक आहेत Mark Douglas. तर ट्रेडर्स, व्हिडिओला सुरू करण्याआधी प्लीज चॅनलला एकदा सबस्क्राईब करून कमेंट्स आणि लाईक करायला विसरू नका. ट्रेडर्स, इथे Mark Douglas आपल्याला सांगतात की Trading Psychology म्हणजे फक्त ट्रेडरच्या एक्सपिरियन्सेसमधील भावना आणि त्यातून होणाऱ्या ॲक्शन्सचा संदर्भ. लाईफच्या इतर कोणत्याही ॲस्पेक्ट्सप्रमाणेच आपले माइंड कसे वर्क करते हे समजून घेतल्यास चांगले ट्रेड करण्याची, अधिक इन्फॉर्म्ड आणि रॅशनल डिसिजन्स घेण्याची, कॅल्क्युलेटेड रिस्क घेण्याची आपली ॲबिलिटी इम्प्रूव्ह होऊ शकते. उदाहरणार्थ, तुम्ही लोकांना इमोशनल इन्व्हेस्टिंग डिसिजन्स घेताना पाहिले असेलच. त्यामुळे त्यांच्या पोर्टफोलिओमधील स्टॉकचे प्राईस कमी होत असतानाही ते त्या कंपनीच्या प्रॉडक्ट्स आणि सर्व्हिसेसचा नियमितपणे वापर करतात आणि जोखीम घेण्याइतपत कंपनीवर ट्रस्ट ठेवतात, म्हणून ते त्यावर टिकून राहतात. अशा परिस्थितीत ॲडमिरेशनमुळे ते एव्हिडन्सकडे दुर्लक्ष करतात. म्हणूनच अशा इमोशन्स कशा ओळखायच्या आणि लॉसेस टाळण्यासाठी त्या कशा कंट्रोल करायच्या हे समजून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. इमोशन्सवर चांगले कंट्रोल असलेले ट्रेडर्स अधिक रॅशनल डिसिजन्स घेतात आणि त्यामुळे त्यांना अनेकदा जास्त प्रॉफिट मिळतो. ट्रेडिंग जर्नी दरम्यान ट्रेडर्स अनेक प्रकारच्या फिलिंग्स अनुभवतात, परंतु ब्रॉडली त्यांचे वर्गीकरण Mark Douglas खालीलप्रमाणे करतात. नंबर एक, फिअर. एक ट्रेडर म्हणून तुम्ही असा अंदाज घेऊन ट्रेड करू शकता की मार्केट एका स्पेसिफिक डायरेक्शनमध्ये जाईल. तथापि अशा पॉसिबिलिटी आहे की ट्रेड वेगळ्या डायरेक्शनमध्ये जाईल, त्यामुळे लॉस होण्याची भीती निर्माण होऊ शकते. जर तुम्ही तुमच्या इमोशन्सवर कंट्रोल ठेवू शकत नसाल तर तुम्ही क्षणार्धात रॉंग डिसिजन घेऊ शकता. बरेच ट्रेडर्स एस्केप किंवा एक्झिट निवडतात. फिअर आणि अँक्झायटी चुकीचे डिसिजन्स घेण्यास कारणीभूत ठरू शकतात, जसे की ट्रेड चुकीचा ठरेल या भीतीने तो पूर्णपणे अवॉइड करणे, लॉस मेकिंग पोझिशन धरून ठेवणे आणि तोटा वाढू देणे, मनी गमावण्याच्या चिंतेने मोटिवेटेड होणारी पॅनिक सेलिंग इत्यादी. नंबर दोन, लॉस ॲव्हर्जन.
लॉस ॲव्हर्जन हा आणखी एक फॅक्टर आहे जो ट्रेडरच्या डिसिजन मेकिंगवर रिझल्ट ठरू शकतो. लॉस ॲव्हर्जन म्हणजे कॉग्निटिव्ह बायस आहे, जो दाखवतो की गमावण्याची भीती किंवा पेन लोकांना मिळवण्याच्या आनंदापेक्षा सायकोलॉजिकली जास्त पॉवरफुल असतो. याचा अर्थ असा की ट्रेडर्स इन्व्हेस्टमेंटमधून मिळवण्यापेक्षा लॉसेस टाळण्याला जास्त इम्पॉर्टन्स देतात. नंबर तीनचं इमोशन आहे ग्रीड, लोभ. ग्रीड ही आणखी एक प्रायमरी इमोशन आहे जी ट्रेडर्ससाठी सिरियस लॉसेस निर्माण करू शकते. एक ट्रेडर नफा कमवण्याच्या कल्पनेने मार्केटमध्ये एंट्री करतो आणि जर मार्केट कंडिशन त्याच्या एंट्री अनालिसिसला फेवर करतील किंवा एक्सपेक्टेशनपेक्षा जास्त परफॉर्मन्स देतील, तर तो विचार करतो की अशा ट्रेड्समधून बाहेर पडायचे का? इथेच ग्रीडचा प्रभाव पडतो, स्पेशली बुल मार्केटमध्ये. ग्रीडची डेफिनेशन अशी करता येते की इन्कम किंवा प्रॉफिटची जबरदस्त इच्छा, जी कधीकधी लॉजिक आणि डिसिजन मेकिंगमध्ये मोठ्या प्रमाणात डिस्टर्बन्स आणते. एक ग्रीडी ट्रेडर खूप ऑप्टिमिस्टिक होतो आणि आपल्या पोझिशन्स हिरव्या रंगात दिसत असल्यामुळे रिस्क मॅनेजमेंट सिस्टीमला कम्प्लिटली इग्नोर करून जास्त वेळ धरून ठेवतो. काही एक्स्ट्रीम केसेसमध्ये ट्रेडर्स आपल्या पोर्टफोलिओच्या मोठ्या पर्सेंटेज व्हॅल्यूवर ओव्हरसाइज्ड स्पेक्युलेटिव्ह पोझिशन्स घेतात. हे हाय रिस्क ट्रेड्समध्ये गुंतणे, अनप्रूव्हन बिझनेस किंवा टेक्नॉलॉजीमध्ये स्टॉक खरेदी करणे असू शकते, फक्त कारण त्याची प्राइस जलद वाढत आहे. अनेकदा असे ट्रेडर्स अंडरलाईंग व्हेंचर्सवर योग्य ड्यू डिलिजन्स न करता शेअर्स खरेदी करतात, ज्यामुळे मोठ्या नुकसानीची शक्यता वाढते. नंबर तीनला जी सायकॉलॉजी आहे ती रिग्रेट, पश्चाताप. काही वेल प्लॅनड ट्रेड्स अपेक्षेप्रमाणे सक्सेसफुल ठरणार नाहीत हे अगदी नॅचरल आहे. परंतु काही वेळा असे घडते की तुम्हाला काय एक्सपेक्ट करायचे आहे हे क्लिअर नसते आणि तरीही तुम्ही ट्रेडिंग स्टॉक्समध्ये पार्टिसिपेट करता किंवा काही पॉप्युलर स्टॉक्स मिस होण्याच्या भीतीने ट्रेड्स घेता. अशा ट्रेड्स नंतर अनेकदा रिग्रेट हो निर्माण होते. याला फोमो असे म्हणतात. स्टॉक बाईंग डिसिजन घेताना हे लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे की कधीकधी तुम्ही बॅड ट्रेड्स कराल किंवा काही गोल्डन अपॉर्च्युनिटीज मिस कराल. अशा सिच्युएशन्सची मेंटल नोट ठेवणे खूप आवश्यक आहे, जेणेकरून पुढच्या वेळी तुम्ही तीच मिस्टेक रिपीट करणार नाही. आणि याच पॉईंटवरून आपला नेक्स्ट टॉपिक सुरू होतो, आपल्या ट्रेडिंग डिसिजनवर इमोशन्सचा इम्पॅक्ट कसा कमी करायचा. पुढचा पॉईंट आहे इमोशनल ट्रेडिंग डिसिजन कमी करणे. एक नोटबुक ठेवा आणि तुमच्या इमोशन्समुळे प्रभावित झालेल्या ट्रेड्सची नोंद करा. ट्रेड करताना पॅटर्न शोधण्याचा प्रयत्न करा आणि तुमच्या माइंडसेटचा विचार करा. फ्युचरमध्ये अशा रॉंग चॉईसेस लिमिट्स करण्यात हे मदत करेल. रिस्क मॅनेजमेंट स्ट्रॅटेजी असणे खूप महत्त्वाचे आहे, जेणेकरून तुम्ही स्पेसिफिक लेवलवर प्रॉफिट आणि लॉस रेकॉर्ड करू शकाल, लाँग टर्म परफॉर्मन्स कन्सिस्टंट आणि प्रॉफिटेबल ठेवू शकाल आणि तुमच्या ट्रेड डिसिजनमध्ये कोणताही बायस राहणार नाही.
रूल बेस्ड सिस्टीम तयार करा. जेव्हा मेंटल स्ट्रेस येतो, तेव्हा ट्रेडरने एक रूल बेस्ड सिस्टीम तयार केले पाहिजे, जे त्याच्या risk tolerance level, expected reward विचारात घेईल आणि प्रत्येक ट्रेडसाठी एंट्री आणि एक्झिट डिसिजन गाईड करेल. हे इतके सिम्पल असू शकते की स्टॉप लॉस आणि प्रॉफिट टार्गेट्स निश्चित करणे, ज्यामुळे बाईंग आणि सेलिंग डिसिजन लार्जली ऑटोमॅटेड होतील आणि इमोशन्स इक्वेशनमधून दूर होतील. वॉचलिस्ट स्टॉकसाठी अर्निंग्ज अनाउन्समेंट्सवर आधारित अशी सिस्टीम बाय किंवा सेल ट्रिगर्स जनरेट करू शकते, पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह. आणखी एक कॉमनली युज्ड सिस्टीम म्हणजे मॅक्झिमम डेली प्रॉफिट किंवा लॉस टार्गेट्स सेट करणे, जे स्पेशली इंट्राडे ट्रेडिंगमध्ये पॉप्युलर आहे. म्हणूनच डेली लिमिट सेट केल्या जातात, जेणेकरून ट्रेडर डिसिप्लिन राहील आणि इमोशनल डिसिजन घेणार नाही. ट्रेडर्स, लेखक आपल्याला पुढे रिसर्च या पॉईंटवर सांगतात, ट्रेडर्सना ज्या स्टॉक्स आणि इंडस्ट्रीजमध्ये रस आहे ते त्यांच्या एक्सपर्टाईजचा क्षेत्र बनले पाहिजे. अवेलेबल सोर्सेसमधून शक्य तितके शिका, अगदी कॉन्फरन्सेस आणि सेमिनार्समधून सुद्धा, जे ट्रेडिंग किंवा अभ्यासल्या जाणाऱ्या इंडस्ट्रीवर असतील. शक्य तितका वेळ रिसर्चमध्ये इन्व्हेस्ट करा. यात चार्ट्स रिव्ह्यू करणे, बिझनेस पब्लिकेशन वाचणे, मॅनेजमेंटसोबत कन्सल्ट करणे आणि मॅक्रो इकॉनॉमिक्स किंवा इंडस्ट्री रिलेटेड बॅकग्राऊंड स्टडी करणे यांचा समावेश होतो. एंट्री आणि एक्झिटमध्ये फ्लेक्झिबिलिटी. लेखक असे म्हणतात की ट्रेडर्सनी आपली अडाप्टेबिलिटी टिकवून ठेवणे आणि कधीकधी एक्सपेरिमेंटिंग करण्याचा विचार करणे खूप महत्त्वाचे आहे. एक्सपेरिमेंट करणे हे शिकण्याचे एक बेस्ट मेथड आहे. उदाहरणार्थ, रिस्क कमी करण्यासाठी ऑप्शन वापरण्याचा विचार करा. याशिवाय अशा पद्धतीने इमोशनल इम्पॅक्टसुद्धा कमी होऊ शकतो. शेवटी ट्रेडर्सनी आपली प्रोग्रेस सतत रिव्ह्यू करावी, आपल्या स्वतःच्या हिस्टॉरिकल ट्रेड डेटाशी तुलना करून. नेक्स्ट पॉईंट आहे टेक्निकल ॲनालिसिस. चार्टिंगद्वारे सिक्युरिटीजच्या प्राइस ॲक्शनबद्दल अनेक इन्साइट्स मिळू शकतात. अशा प्रकारे पॅटर्न्स ओळखण्यासाठी टेक्निकल ॲनालिसिस उपयुक्त ठरते, ज्यामुळे ट्रेडिंग अपॉर्च्युनिटीज मिळतात. मात्र त्यासाठी मार्केट सध्या कसा मूव्ह होत आहे याची अवेअरनेस आणि फ्युचर मुवमेंटबद्दल इंट्युशन असणे आवश्यक आहे. जे ट्रेडर ज्या ट्रेडिंग सायकॉलॉजीवर अवलंबून असते. जे ट्रेडर्स सिक्युरिटीजच्या प्राईसवर परिणाम करणाऱ्या सर्व फॅक्टर्सकडे क्लोजली लक्ष देतात आणि जे डिसिप्लिन व कॉन्फिडंट असतात, त्यांच्याकडे हेल्दी ट्रेडिंग माइंडसेट असते, जे अनेकदा कन्सिस्टंट सक्सेसकडे घेऊन जाते. सो ट्रेडर्स, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे प्लीज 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 कमेंट करून नक्की सांगा. तुमची प्रत्येक कमेंट आमच्यासाठी खूपच व्हॅल्युएबल असते. तुमच्या कमेंट्समुळेच आम्हाला नवनवीन कंटेंट क्रिएट करण्यासाठी प्रेरणा मिळते. Stay fit, stay healthy. Thanks for watching.